हाय फ्रेंड, माझं नाव प्रेरणा आहे. माझं वय आता 21 वर्ष आहे. माझ्या लग्नाला आता 6 महिने झाली होती. पण माझ्या नवऱ्याबरोबर मी पाहिजे तसं खुश नव्हती, कारण मला जो मुलगा आवडत होता त्याच्याबरोबर माझं लग्न न होता दुसऱ्या मुलाबरोबर माझं लग्न झालं होतं. मी कॉलेजला असतानाच अमितबरोबर माझं खूप प्रेम होतं. तो दिसायला खूप देखणा मुलगा होता. त्याची परिस्थिती गरिबीची होती, पण मला त्याचं काहीही वाटत नव्हतं. आमच्या प्रेमाबद्दल जेव्हा माझ्या घरच्यांना समजलं तेव्हा त्यांनी माझं सोहम नावाच्या मुलाबरोबर लग्न लावून दिलं होतं. यामुळे मी खूप नाराज होती. ज्या शहरामध्ये मी राहत होती त्याच शहरामध्ये अमित कामानिमित्त आला होता. त्याला एका कंपनीमध्ये जॉब मिळाला होता. माझं घर त्याला माहीत होतं. यामुळे त्याने माझ्या शेजारीच रूम घेतली होती. तो एकटाच होता. त्याच्या लग्नासाठी त्याच्या घरचे खूप मागं लागले होते, पण माझ्यामुळे तो काही लग्न करण्यास तयार नव्हता. तो माझ्या शेजारी राहायला आल्यामुळे तो सारखं माझ्याकडे पाहायचा. मी त्याच्या भावना समजून घ्यायची, पण माझ्या घरच्यामुळे मला त्याच्याकडे जास्त वेळ पाहायला अडचण येत असे. पण काही दिवसांनी माझे सासू सासरे गावाकडे राहण्यासाठी आले होते. तेव्हा मी घरात एकटीच असायची. माझा नवरा सकाळीच कामावर निघून जायचा. हे सर्व अमितला समजल्यावर तो आता माझ्याकडे जास्तच लक्ष देऊ लागला होता. मला बोलण्यासाठी तो एवढा आतुरला होता की एक दिवस घरात कोणी नसताना तो अचानक आला आणि मला म्हणाला, काय मॅडम, गरिबाकडे पाहायला वेळच नाही तुम्हाला. तुम्ही आता मोठ्या झालात, यामुळे आम्हाला विसरून गेलात. मी म्हणाले, नाही रे अमित, माझे हात आता बांधलेले आहेत, तरी देखील मला तुझी खूप आठवण येते. असं बोलताना तो माझं सौंदर्य अगदी जवळून पाहू लागला. लग्नानंतर माझ्यात खूप बदल झाला होता. माझ्या विचारात आणि शरीरातही बदल झाला होता. मी आता थोडी जाड व्हायला लागली होती. माझा झालेला नवरा माझा खूप उपभोग घ्यायचा, पण तरीही मला अमितची खूप आठवण यायची आणि तो तर आता माझ्या शेजारी राहायला आला होता. माझा नवरा कामावर निघून गेला की तो हळूच यायचा आणि बराच वेळ गप्पा मारत बसायचा. मला भीती असायची की अचानक कोणी आलं तर आपण काय उत्तर द्यायचं. पण काही दिवसांनी मला त्याचं काहीही वाटत नसे. उलट एखाद्या दिवशी तो नाही आला तर मला अजिबात करमत नसे. त्याला पाहिलं की मला आमच्या कॉलेजचे प्रेम डोळ्यासमोर यायचं आणि अनेक जुन्या आठवणीत मी रमून जायचे. काही दिवसांनी त्याला माझ्या शरीराचे खूप आकर्षण वाटू लागले होते आणि गप्पा मारता मारता तो दुसऱ्या विषयाकडे वळायचा. मी त्याला त्यापासून थांबवू शकत नव्हते, पण मनात भीतीही असायची. दिवसेंदिवस तो माझ्या खूप जवळ येऊ लागला होता, पण त्याला जे पाहिजे होतं त्यासाठी मी नकार देत होते, कारण मी एका बंधनात अडकले होते. पण त्याला वाटायचं हिने आपल्यासाठी सर्व काही करावं. दिवसेंदिवस त्याची ती इच्छा खूप वाढत चालली होती. यामुळे मी देखील त्याच्याकडे आकर्षित होऊ लागली होती. त्यामुळे तो आता गप्पा मारून झाल्या की माझा उपभोग घेऊन घेऊन जायचा.
माझ्या संसारात कुठलीही अडचण येऊ नये असं मला सतत वाटायचं. यामुळे मी त्याला बराच वेळ थांबू देत नसे. आठवड्यातून 2-3 दिवस तो कामावर दांड्या मारायचा आणि माझ्यासोबत रमून जायचा. माझे आणि त्याचे खूप घनिष्ठ संबंध निर्माण झाले होते. त्याच्या या भेटण्याबद्दल आमच्या शेजारच्या एका मुलाने माझ्या नवऱ्याला सांगितले होते, कारण आम्ही खूप दिवस एकत्र येत असल्यामुळे त्याला संशय आला होता. यामुळे माझा नवराही माझ्यावर खूप चिडला होता. त्याने मला सोडण्याचा दम दिला होता. यामुळे अमितला मी एक दिवस म्हणाले, अमित, तू कुठेतरी दुसरीकडे निघून राहायला जा, कारण हे आता सगळ्यांना माहीत झालं आहे. माझ्या या बोलण्यामुळे अमित एक दिवस रूम सोडून दुसरीकडे निघून गेला होता. तो गेल्यावर मलाही खूप वाईट वाटलं होतं, कारण माझा नाईलाज होता. एकमेकाशिवाय आम्ही जगू न शकणारे दोघेही एकमेकापासून मात्र दूर झालो होतो आणि फक्त आठवण काढून जीवन जगत होतो.